उमेदवारास काळेपासून मारहाण ही शिक्षा कमीच, शैलेश भाऊ कांबळे यांची पत्रकार परिषद घेऊन माहिती. आणि केज विधानसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे अपक्ष उमेदवार डॉक्टर महावीर धर्मराज सोनवणे यांना जाहीर पाठिंबा.
नमस्कार. मला आनंद एका गोष्टीचा आहे की केजमध्ये आमची पत्रकार परिषद संपली आणि केजवरून मी आंबेजोगाईला येईपर्यंत मी आमच्या पत्रकार बांधवांना फोन केला आणि केज ते आंबेजोगाई या रोड अर्ध्या तासाच्या रोडवर आम्ही प्रवास करत असताना मी फक्त भाऊंना म्हणलं आपण जाईपर्यंत सगळी तयारी होते आणि आज या ठिकाणी फक्त अर्ध्या तासाचा वेळ दिलेला असताना आपण सर्वजण उपस्थित झालात, त्याबद्दल मी प्रथमतः तुम्हा सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. आजची ही जी पत्रकार परिषद आहे, ही पत्रकार परिषद घेण्याचे दोन उद्देश आहेत. आज पहिल्यांदा मी क्लिअर करतो, पत्रकार परिषद घेण्याचे दोन उद्देश आहेत. केज विधानसभा मतदारसंघामध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी उमेदवार दिला नसल्या कारणाने किंवा या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचा उमेदवाराचा फॉर्म काही कारणानं रद्द झाला, रद्दबातल ठरला, हा मतदारसंघ रिकामा जाऊ नये यासाठी आपण 6 तारखेला संघर्षभूमी या ठिकाणी बैठक घेतली. त्या बैठकीला या मतदारसंघातले म्हणजे या दोन्ही तालुक्यातले, तिन्ही तालुक्यातले जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी, शहर पदाधिकारी, सर्कलचे पदाधिकारी सगळ्यांना बोलून घेऊन आपण एक बैठक आयोजित केली आणि त्या बैठकीमध्ये एका उमेदवाराचं नाव आपण सर्वानुमते पक्ष कार्यालयाकडे पाठवलं आणि पक्ष कार्यालयानेही 8 तारखेला त्याला मान्यता दिली. पण आमचं दुर्दैव असं की तो उमेदवार दुसऱ्यांचा दलाल निघाला. हे आमचं दुर्दैव. ही बैठक घेण्याचं पहिलं कारण असं आहे की तो उमेदवार सध्या काही सोशल मीडियावर एक ऑडिओ क्लिप व्हायरल करतोय आणि लोकांना गुमराह करतोय की जिल्हा अध्यक्षांना मला 25 लाखाची मागणी केली. तशा पद्धतीने त्यानं माझ्यावर पोलीस स्टेशनमध्ये FIR पण दाखल केलेला आहे. पण ती ऑडिओ क्लिप अशी आहे की ज्या दिवशी आम्ही त्या ठिकाणी बैठक घेतली त्या बैठकीमध्ये आम्ही त्याला विचारलं की बाबा तू खर्च किती करू शकतो विधानसभा लढण्यासाठी, तर त्यांना मला 25 लाखापर्यंत मी खर्च करू शकतो.
मग त्याला मी सांगितलं की ठीक आहे, 25 लाखापर्यंतची तुझी जर तयारी असेल तर ज्या दिवशी कार्यालयाचं पत्र पडेल त्या दिवशी ॲज अ जिल्हाध्यक्ष म्हणून 5 लाख रुपये तू आज आमच्याकडे डिपॉझिट कर. का तर निवडणुकीच्या काळामध्ये गाड्या लावाव्या लागतात, झेंडे असतात, बॅनर असतात, पॉम्पलेट असतात, आणखी बऱ्याच काही गोष्टी असतात. तर प्रत्येक गोष्टीला त्याच्याकडे हात पसरत बसण्यापेक्षा त्याला म्हणलं 5 लाख रुपये तू आमच्याकडे आणून डिपॉझिट कर आणि 21 तारखेला आपण बसू आणि बसून हिशोब तुला देतो आणि उरलेली रक्कम तू घेऊन जा. मी असं सांगू इच्छितो, सध्याची एकंदरीत परिस्थिती जर आपण पाहिली बाळासाहेब आंबेडकरांची, तर जस्ट काही दिवसापूर्वी बाळासाहेब आंबेडकरांची अँजिओप्लास्टी झालेली आहे. आपण सर्वांनी पाहिलं असेल की अँजिओप्लास्टी झाल्यानंतर बाळासाहेबांना ऑपरेशन थिएटरमधून आयसीयू मध्ये घेऊन येण्यात आलं, त्यावेळेस बाळासाहेब आंबेडकरांनी आयसीयू मधून कार्यकर्त्यांना एक संदेश दिलेला होता. बाळासाहेबांनी आयसीयू मधून ऑपरेशन होऊन आल्यानंतर एक संदेश दिला होता आणि आयसीयू मधून बाळासाहेबांना नॉर्मल वार्डात आणून जेव्हा डिस्चार्ज झाला, डिस्चार्ज झाल्याच्या दुसऱ्या दिवशीपासून बाळासाहेबांना अख्ख्या MAHARASHTRA मध्ये सभा चालू केलेल्या आहेत. बाळासाहेब आंबेडकरांना डॉक्टरांनी सल्ला दिलेला आहे की तुम्ही 10 मिनिटाच्या वर बोलायचं नाही, पण बाळासाहेब आंबेडकर हे दिवसामध्ये 6-7 7-7 सभा त्यांचं घेणं चालू आहे. 2-3 दिवसापूर्वीच्या आपण पोस्ट पाहिले असेल की धुळ्याला साहेब जात असताना अचानक त्यांच्या प्रकृतीमध्ये बिघाड झाल्यामुळे त्यांना पुढचे सगळे प्रोग्राम कॅन्सल करून मुंबईला जावं लागलं. या सगळ्या गोष्टी मी याच्यासाठी सांगतोय की बाळासाहेब आंबेडकर पूर्ण MAHARASHTRA मध्ये वंचितांचं सरकार येण्यासाठी धडपड करतायत, वंचितांना ह्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी धडपड करतायत आणि आपलेच काही गद्दार लोक बाळासाहेब आंबेडकरांचा वापर करून स्वतःची पोळी भाजण्याचा प्रयत्न करतायत, बाळासाहेब आंबेडकरांचा पक्ष हा त्यांच्या दावणीला नेऊन बांधण्याचा प्रयत्न करतायत. तर ही गोष्ट खरंच राग येण्यासारखी आहे. बाळासाहेबांचा 4 दिवसापूर्वीचा तुम्ही फोटो जर पाहिला तर बाळासाहेब स्टेजवर बसल्या ठिकाणी सोफ्यावर झोपलेले आहेत. म्हणजे एकंदरीत सांगायची गोष्ट काय की बाळासाहेब आंबेडकर झालं, सुजात भैया झालं, अंजलीताई झालं, रेखाताई झालं, पूर्ण MAHARASHTRA मध्ये फिरतायत वंचितांची सत्ता येण्यासाठी. आणि या वंचित बहुजन आघाडीकडून उभारलेला उमेदवार जर हा प्रस्थापितांना मॅनेज होत असेल आणि तेही बोटावर मोजण्याइतक्या पैशामध्ये, तर त्याला काल जी मी शिक्षा दिली ती फार कमी आहे.
मी सर्व मतदार राजांना आवाहन करतो, विनंती करतो की आपण मला रोलर या चिन्हावरती बटन दाबून 14 नंबरला बटन आहे, या बटनवर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय द्याल अशी मी अपेक्षा करतो. एवढंच थांबतो. जय भीम, जय MAHARASHTRA.